नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर उन्हाळ्याचा पहिला पदार्थ वाळवणीतला तर सांडगे, गावाकडे इथे वडे म्हणतात. तर एवढे असे वडे तोडलेले आहे. कोणतंही का उन्हाळी पदार्थामध्ये पहिलं जे वाळवणीचा पदार्थ बनवला जातो तो म्हणजे वडं, कारण की वडं म्हणजे किंवा सांडगे. तर पूर्वी म्हणायचे की वडं तोडलं की स कोणतंही शुभकार्य ओढून येत असतं, त्यामुळे कुरड्या पापड्या वगैरे करायच्या आधी वडं तोडून घेतलं जातं. थोडं काय होईना तोडलं जात असतं. इथं बघू शकता सिद्धी कशी तोडू लागत आहे आजीला तिच्या. तिथं पहिला पदार्थ. त्यानंतर कुरड्याला सुद्धा मी भिजायला घातलेला आहे. तर त्या तर आता आलेलं आहे मी मका कापायला. तिथं बघू शकता माझ्या पाठीमागे नारळाची झाड आहे, सरळ उंच झाड आणि फक्त फांद्या आहे. तिथं आहे मका मळ्यामध्ये. तर कसा हिरवागार परिसर दिसत आहे. मका वगैरे कापून झालेली आहे. तर आम्ही आता निघालेलो आहे घरी मका घेऊन. तर म्हणलं परिसर दाखवावा. तर बॅक कॅमेऱ्याला तुम्हाला दाखवते नारळाची झाडं, उंच उंच नारळाची झाडं आहे, आंब्याची झाडं वगैरे खूप भारी वाटतं. आंब्याला आंबे वगैरे खूप आलेले. इथं बघू शकता नारळाची झाडं माझ्या पाठीमागं एकच झाड किती उंच गेलेलं आहे. तिथं आहे राशींच्या आईचं मंदिर. तिथं बघू शकता नारळाची झाडं एकदम उंच उंच, वरतीच झुडपं आहे असं. तर छान दिसत आहे. तर आंब्याची झाडं पण अशी हिरवीगार वगैरे. तर मका तर आमचं गुरांचं खाणं चारा काढून झालेला आहे. तर निघालो आहे घरी. तिथं अशी आंब्याची झाडं नुसतं असं तुडुंब आहे.
काय काय लढतो बघ आमची नवली, नवलीचे फरक काय गोड दिसते.
त्यानंतर घरी आलेलं आहे.
दिदू तू बाजूला सर्वर का? हा इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. अय्यो नवलीची फरक.
तर आता काम नाही, त्यामुळे थोड्याशा साड्या धुवा म्हणलं, कारण प्रत्येक वेळेस साड्या वगैरे अशाच ठेवल्या जात असतात. तर वरदला मला एक फ्रॉक सापडली होती, पिहूची होती ती फ्रॉक, तर ती वरदला घातली होती. वरदला आली, त्याला घातली तर तो असा रडायला लागलेला आहे. इथं पूर्ण अशा साड्या धुवून काढले, नवीन कपाट आणलेलं आहे. म्हणलं नवीन कपाटामध्ये साड्या धुवून काढावं. ही आहे माझी गंधाची साडी, टिळाची साडी, नेटचीच आहे. इथं बघू शकता खूप छान साडी आहे. आता उलटी आहे, अशी कॅमेऱ्याने दिसत नाही. ही आईची साडी आहे. तेवढ्याशा साड्या धुवून काढलेल्या आहे. तर त्यानंतर मस्त असं मला चहा कारभाऱ्यांनी बनवायला लावले, कडक चहा बनव. तर मला काय एवढा कडक चहा बनवता येत नाही, पण ट्राय केलेला आहे आज फर्स्ट टाईम थोडासा वेगळा चहा बनवायचा. तर त्यानंतर इथं बघू शकता मी फ्रॉक शिवलेले आहे. उरलेला ब्लाऊज पीस होता माझ्याकडे साडीचा, त्याचा त्याची फ्रॉक शिवलेली आहे. बाह्या खूप छान, पण सिद्धी काय घालीत नाही, त्यांना अजिबात आवडत नाही. त्यानंतर चिक्कू वगैरे काढलेले होते. त्याच्यापेक्षा बाह्या कशा शिवलेल्या आहे मी छान अशा. याला शिवायला दोन तास लागलं, अजिबात घातलं नाही. तर चिक्कू काढलेला आहे. तो मी वेगवेगळे असे डिझाईनचे ब्लाऊज पण शिवलेले आहे, वेगवेगळे असे उरलेले ब्लाऊज पिशव्या वगैरे असं. तर बघायला आवडेल का नक्की कमेंट करून सांगा. तर चहा बनवून झालेला आहे आमचा. तर आता चहा पिऊन घ्यायचा. या सर्वजण चहा प्यायला. चार वाजलेले आहे. चार वाजता मला चहा लागतो म्हणजे लागतो. त्यानंतर मी शेण वगैरे टाकलं, झाडून काढलं वगैरे. तर गायांना आता कुटी टाकून घेत आहे मी. तिथं आहे कालवडी, सर्व गायांना वगैरे कुटी टाकून झालेली आहे. असं खूप असं गरम होत आहे आमच्याकडं, पाऊस येईल असं वाटत आहे, आभाळ आलेलं आहे. त्यामुळे माझं लवकर काम उरकायचं चाललेले आहे. तर गुरांना खायला टाकून झालं नंतर मला साड्या वगैरे नेऊन ठेवायच्या आहे.
पण असं आभाळ येत आहे, असं वाटतं पाऊस येईल, पण काय पाऊस येत नाही. त्यानंतर आता मला जायचं आहे गवारीच्या शेंगा तोडायला. पाऊस आला, वल्ल झालं तर पुन्हा गवारच्या शेंगा तोडता यायच्या नाहीत. आता मी चाललेली आहे गवारच्या शेंगा तोडायला. पिऊस दिला म्हणलं चला माझ्याबरोबर, त्या काय आल्या नाही. तिथं आलेली आहे मी. शेंगा दारापुढंच आहे, घरासमोर भुईमुग भुईमुगामध्ये आहे गवारच्या शेंगा, भेंडी, चवळी, मूग वगैरे. तर मूग कसा पिवळा पडलेला आहे भुईमुगामध्ये. तर मला शेंगा तोडून घ्यायच्या आहे. तर इथं भरपूर दाट झाडं होती गवारीची, त्यामुळे मस्त मांडी घालून बसले.
चल इकडे ये वरा. चल इकडे या.
तिथं वरदला आवाज देत होता, तो आला होता मागं मम्मा मम्मा करीत.
दर्या चल. चला आला का?
तर त्याला म्हणलं होतं ये तू, तर तो काय तिथंच उभा राहत होता, अजिबात आलेला नाही आहे.
चल.
खूप हट्टी आहे, त्याच्याच मनावरती झालं पाहिजे. तिथं औषध कसा एकटाच पळत आहे चारीने, भ्या वाटत आहे खाली पडायचं, त्याला एक माणूस राखण आहे सांभाळायला. तिथं तोच त्याच्यात हातात असतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.